नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी मानले राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचे आभार. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने शिक्षणमंत्र्यांचा सावंतवाडी येथे जाऊन केलेल्या भव्य सत्काराने शिक्षणमंत्री भारावले. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांचा सत्कार करण्यात आला. विनाअनुदानित महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेने मला दिलेल्या पाठिंब्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. शिक्षकांसाठी घेतलेल्या निर्णयाबाबत त्यांनी मला दिलेला पाठिंबा मोठ्या महत्त्वाचा आहे. शिक्षण क्षेत्रातील सुधारणा आणि शिक्षकांच्या हक्कांसाठी मी कायम काम करीत राहीन, असे उद्गार शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी काढले आहेत. सावंतवाडी येथील शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी कोल्हापुरी पद्धतीने घोंगडे, काठी व फेटा बांधून संघटनेच्या सदस्यांनी मला सन्मानित केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. शिक्षकांच्या सर्वांगीण कल्याणासाठी माझे प्रयत्न सुरूच राहतील. विनाअनुदानित शिक्षक संघटनेच्या या समर्थनामुळे मला आणखी प्रेरणा मिळाली आहे. शिक्षकांचे हक्क आणि त्यांच्या भल्यासाठी मी सदैव समर्पित राहीन, असेही ते म्हणाले. याप्रसंगी कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, सांगली जिल्हा सचिव प्रमोद पाटील, सुभाष खामकर, जनार्दन दिंडे, नेहा भुसारी, भाग्यश्री राणे तसेच मोठ्या संख्येने राज्यभरातील शिक्षक उपस्थित होते. यासारख्या ताज्या बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.